अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज, तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. गेल्या मागील आठवड्यापासून आपण Guru Kaushalnath या युट्यूबच्या चॅनलद्वारे एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. मागील आठवड्यात आपण ह्या युट्यूब चॅनलवर काही मंत्र प्रकाशित केले. त्यात गुरु गोरक्षनाथांचा मंत्र असेल, मच्छिंद्रनाथांचा मंत्र असेल, कानिफनाथांचा असेल, जालिंदरनाथांचा मंत्र असेल. या मंत्रांचा काय फायदा होतो, या मंत्रांचा उपयोग काय? मंत्र या शब्दाची उकल करताना म म्हणजे मन, प्रकार म्हणजे प्राण. मनाला आणि प्राणाला एकमेकांना जोडलं जाणारं वाक्य, एकमेकांना जोडला जाणारा शब्दांचा समूह म्हणजे मंत्र. गुरु गोरक्षनाथ महाराज यांच्या मंत्राने, पठनाने, श्रवणाने घरामधील सर्व नैराश्य हे दूर होऊन मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होणाऱ्या आणि सकल कार्यसिद्धी करणारा हा गुरु गोरक्षनाथांचा मंत्र आहे. किमान वीस मिनिट घरामध्ये या मंत्राचं पठण करावं. घरावर येणारी अचानक संकट, परिवारावर येणारं संकट यातून सुटका जर हवी असेल तर दादा गुरु मच्छिंद्रनाथांचा मंत्र जप आपण वीस मिनिट करावा. घरात आलेलं नैराश्य, परिवारामध्ये आलेला आळस, कुठल्याही कामात मन न लागणं, थकल्यासारखं वाटणं, घाबरल्यासारखं वाटणं, या सर्वांवर एकमेव उपाय म्हणजे सद्गुरू कानिफनाथ महाराजांचा मंत्र. अशा प्रकारचे विविध नवनारायणांचे हे नऊ मंत्र आहे. आपण सर्वांनी किमान वीस मिनिट आपल्या चॅनलवर प्रकाशित केलेला मंत्र घरामध्ये लावावा आणि शक्य झाल्यास त्या मंत्रासोबत आपणही मंत्र घरामध्ये तो वाचन, त्या मंत्राचं पठण आपण केलं पाहिजे. गोरक्षनाथांच्या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, इतकं सामर्थ्यवान आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हटल्याखेरीज लागलीच गोरक्षनाथांची ऊर्जा, त्यांची ताकद आपल्या शरीरात प्रवेश करतो. हरवलेली मनशांती आणि आलेला नैराश्य त्या क्षणी बाजूला जात. इतका मोठा सामर्थ्यवान हा गुरु गोरक्षनाथांचा मंत्र आहे.
असो, आपण सर्व परिवाराने या नवनारायणांच्या मंत्रांचं वाचन करावं आणि आगामी काळात आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपण नाथांची माहिती, मंत्र कसा म्हणावा, त्याचं अनुष्ठान कसं करावं, हे सर्व गोष्टी आपण त्या यूट्यूब चॅनलद्वारे शिकवणार आहोत. तरी आपण सर्वांनी ह्या यूट्यूब चॅनलला एकत्रित येऊन नाथ कार्याचा प्रसार प्रचार करावा. एवढं बोलून थांबतो. अलख निरंजन, आदेश.